नमस्कार मंडळी, मी शुभांगी. मला ना बऱ्यापैकी लोक जेव्हा जेव्हा भेटतात तेव्हा विचारतात की शुभांगी तू असं काय खातेस की इतकी छान बारीक आणि फिगर मेंटेन आहे. तर चला आज तुम्हाला मी तेच दाखवते व्हिडिओच्या माध्यमातून. तर माझं ना खाणं पिणं हे जे आहे ना ते रेग्युलरचं घरचं असतं. आता बऱ्यापैकी बाहेरचे पदार्थ जास्त खाल्ले जातात, त्याच्यामुळे आपल्याला समजतच नाही आपलं वजन केव्हा वाढलं ते. आणि नंतर जास्त वाढल्यानंतर कपडे आपल्याला जास्त फिट व्हायला लागले किंवा बसतच नाहीत, असा जेव्हा प्रकार होतो की नाही तेव्हा आपल्या लक्षात येतं की नाही आपल्याला आता वजन कमी करावं लागेल. मग करायचं काय, असं काय खायचं जेणेकरून आपलं महिन्याला एक पाच किलो तरी वजन आरामशीर कमी होईल. हो, महिन्याला पाच किलो वजन कमी होतं. जो मी डाएट तुम्हाला आता दाखवते त्या पद्धतीनं तुम्ही रेग्युलर जर खाल्लात तर नक्कीच तुमचं वजन कमी होईल. जे की माझा रोजचा नाश्ता म्हटला तरी चालेल. तर इकडे ना मी कडधान्य म्हणजे आपल्याला चना, मूग आणि मटकी हे ना मी आता थोडं रात्री भिजत घातलं होतं आणि सकाळी ह्याच्यातलं पूर्ण पाणी काढून अशा पद्धतीनं ह्याला आपल्याला आता छान असे मोड आणायचे आहेत. ही प्रोसेस ना थोडीशी कंटाळवाणी वाटते, कारण की ह्याला भिजवा रे, मग ह्याच्यातलं पाणी काढा, मग ह्याला मोड येऊ द्या. त्याच्यामुळे दोन ते अडीच दिवस पूर्ण ह्याला पूर्ण मोड यायला वगैरे लागतात. तर मी ना काय करते, हे माझं पहिलं जे संपायच्या अगोदर दोन दिवस म्हणजे मी भिजवता वेळी पाव पाव किलो असं एका वेळेला भिजवते आणि मला ते तीन दिवस पुरतं, जेणेकरून माझे घरचे आणि मी हे ना असं काय पोट भरून खायचं नाही आहे, पण तीन दिवस आम्हाला पाव पाव किलो असे हे तीन पदार्थ आहेत ना हे पुरतात. तर इकडे ना मी छान असं मटकी पाव किलो, चना पाव किलो आणि मूग पाव किलो हे अशा पद्धतीनं घातलेले आहेत. छान भिजलेत रात्रभर आणि आता ह्याच्यातलं पाणी वगैरे काढून छान असं आपल्याला मोड काढायला ठेवायचं आहे. ह्याला सारखं उघडून वगैरे बघायची किंवा एखाद्या सुती कापडामध्ये बांधून ठेवण्याची पण आवश्यकता नाही. मी कधी ना असं बांधून ठेवून वगैरे मोड काढत नाही, मी अशा पद्धतीनंच काढते. पूर्ण पाणी काढून वगैरे घेते आणि भांड्यातच पॅक असं करून ठेवते. ह्याला उघडायचं नाही सारखं सारखं. मस्तपैकी एक रात्र म्हणजे मी सकाळी भिजत जर तुम्ही घातलात तर संध्याकाळी ह्याच्यातलं पाणी काढा आणि रात्रभर असंच ठेवून द्या. दुसऱ्या दिवशी सकाळी पहा किती प्रमाणात मोडं येतात. जर जास्त प्रमाणात आली नसतील तर तसंच ठेवा, हलवू नका ह्याला.
सारखं सारखं. आणि दुपारच्या टायमाला ना, दुसऱ्या दिवशी दुपारच्या टायमाला ह्याला पुन्हा एकदा उघडून बघा, छान मोडं आलेली असतील. मी ते रात्री भिजत घातलं होतं आणि सकाळी इतके छान मोड आलेले आहेत. चण्याला मोड थोडे लेट येतात, त्याच्यामुळे चणा मी आणि एक दिवसभर, आजचा दिवसभर पूर्ण चणा मी बाहेरच ठेवणार आहे. आणि मटकी आणि मूग हे जे आहेत की नाही, हे मी आता छान असं पॅक करून डब्यामध्ये फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. ओके, हे चण्याचं आणि मुगाचं झालं, सॉरी मटकीचं आणि मुगाचं झालं. आणि चणा आपल्याला बाहेरच ठेवायचा आहे आणि एक तीन ते चार तास. तर आता मी तुम्हाला दाखवते मी डाएट म्हणजे काय नेमकं खाते ते. तर इकडे एक छोटं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये आपल्या मुठीनंच एक दोन मूठ होईल अशी मटकी, दोन मूठ होईल अशी मूग आणि दोन मूठ होतील असे चणे हे एका भांड्यामध्ये घालून घेतलं. आणि मग आपल्याला ह्याला एक फक्त दोन मिनटं एक उकळी काढून घ्यायची आहे. शिजवायचं म्हणजे खूप सारं शिजवायचं पण नाही, एक दोन मिनटं उकळी काढून घ्यायची आहे. आणि त्याच्यानंतर हे अशा पद्धतीनं आपण पाणी वगैरे घालून घेऊया आणि उकळी छान अशी उकळी काढून घेऊया. ह्याच्यामध्ये तुम्ही हळद आणि थोडंसं मीठ जरी घातलात तरी चालेल, पण मी इथे घालत नाही. मी पूर्ण तयार झाल्यानंतर आपला भेळ म्हणू शकता तुम्ही, ते झाल्यानंतर मी थोडंसं मीठ आणि लिंबू वगैरे हे आपले जे आवडते पदार्थ आहेत ना ते घालू शकता तुम्ही. ह्याच्यामध्ये ह्या डाईटमध्ये ना काकडी किंवा कोबी हे पदार्थ वगैरे ॲड केला तरी चालेल, टॅमॅटो वगैरे. तर आज मी माझी भेळ दाखवते ना, तर मी अशा पद्धतीनं माझा हा सकाळचा डेलीचा नाश्ता असतो. तर ओके, तर छानपैकी दोन मिनटं उकळी आलेली आहे. गरमागरम आपल्याला खायचं आहे सकाळी सकाळी. तर इथे मी एका प्लेटमध्ये काढून घेते, जे की माझ्या रोजच्या नाश्त्याची प्लेट आहे. हे अशा पद्धतीनं अर्धा लिंबू घ्यायचं, पूर्ण अर्धा लिंबू ह्याच्यावरती पिळून घ्यायचं आहे. छानपैकी मस्त लागते, एकदम टेस्टी टेस्टी लागते. ट्राय करून बघा आणि रेग्युलर जर तुम्ही खाल्लात ना एक महिना, नक्की वजन कमी होईल, चॅलेंज आहे. हे माझं डेलीचं खाणं असल्यामुळं ना माझं वजन वाढतं कमी होतं हे मला करायला खूप सोपं जातं. जेव्हा मला काहीतरी व्हिडिओ बनवायचे असतात किंवा मूड असतो, चला एक दोन तीन किलो वजन वाढवूया, तर तेव्हा मी असं करते, हे खाणं बंद करते किंवा बाकीचं जास्त खाते, असं होतं माझं. तर इकडे छान आपली आपली भेळ झालेली आहे. आता ह्याच्यावरती जे मला आवडतं आणि मला डॉक्टरांनी पण सांगितलं होतं की रक्त माझं कमी आहे त्याच्यामुळे बीट खायला, तर मी ह्याच्यामध्ये आवर्जून बीट हे घालतेच आणि मला बीट आवडतं तसं पण, आणि भेळबरोबर एकदम मस्त लागतं, कारण की हे स्वीट आणि मोडं आलेलं कडधान्य आहे ना, खरंच खूप छान लागतं. अशा पद्धतीनं भेळ तयार करून खा, नक्की वेट लॉस होईल खरंच. हम्म.